वर्तमानपत्र विक्रेते आणि पत्रकारांची मिळून जवळपास पाच लाख पाच लाखापेक्षा जास्त अधिक संख्या आहे. आणि हे सुद्धा मतदार आहे, याचा विचार सरकारने केला पाहिजे. आणि पत्रकारांकडे किती मत आहे हे पत्रकारांना सांगितलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी बोललं पाहिजे. आम्ही किती मतं देऊ शकतो, किती मतं फिरवू शकतो आणि बातम्यांनी किती प्रभाव वाढू शकतो. आपल्याकडे जी क्षमता आहे ती आपण जोपर्यंत क्षमता दाखवणार नाही, जोपर्यंत क्षमता सांगणार नाही, तोपर्यंत आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही. आणि माझी विनंती आहे या शाहू नगरी नगरीतल्या सगळ्या पत्रकारांना की सरकारचे प्रतिनिधी आपल्या या भागामध्ये येत असतील, त्यांना विचारा. जसं तुम्ही शाहू स्मारकाच्या संदर्भामध्ये तुम्ही सडक पळव करून सोडले, मला माहित आहे तो विषय. चंदन, प्रमोद, दिलीप हे सगळे विधिमंडळ वार्ताहर संघाचे माझे मित्र आहेत सगळे. त्याच पद्धतीनं तुम्ही या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करा, तुम्ही या जिल्ह्यामध्ये पुढाकार घ्या पाटील साहेब. आणि आता येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल, येणाऱ्या प्रत्येक सरकारचा प्रतिनिधी असेल, त्यांना पहिल्यांदा लोकांच्या प्रश्ना प्रश्नांबरोबर पहिल्यांदा आपण सुद्धा लोकच आहोत, आपण सुद्धा ह्या व्यवस्थेत घटक आहोत. त्यांना पहिल्यांदा पत्रकारांच्या प्रश्नांवर विचार. वर्षानुवर्ष अठ्याहत्तर वर्ष झाले आम्ही प्रश्न लोकांचे विचारतोय. एक दिवस आपल्या प्रश्नांसाठी द्या, एक दिवस सुद्धा नाही, एक प्रश्न फक्त आपल्या पत्रकारांना आपल्या आपल्यासाठी द्या, एकच प्रश्न विचारा. तेव्हा सरकार नावाच्या व्यवस्थेला लक्षात येईल की अरे या समाजात हा सुद्धा एक घटक आहे आणि तो प्रभावशाली घटक असताना सुद्धा त्यांचे प्रश्न सुटत नाही आणि त्या प्रश्नांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला एवढीच विनंती करतो की ही या ही संवाद यात्रा दीक्षाभूमीतून निघाली. पहिला टप्पा विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकांनी स्वागत केलं. वेगवेगळ्या संघटनांनी येऊन त्या ठिकाणी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं की तुमचे प्रश्न जुने, तुमचे प्रश्न खरे आहेत, कारण सामाजिक राजकीय पदाधिकारी हे सातत्याने पत्रकारांशी संपर्कात असतात, त्यांना माहीत असतं. ते बोलत जरी नसते तर त्यांना माहीत असतं की पत्रकारांचे काय प्रश्न आहेत, पत्रकार कुठल्या व्यवस्थेतून जगतात, पत्रकार कुठल्या हलाखीमध्ये आहेत. आणि म्हणून पत्रकारांना असं वाटतं की माझं जीवन चांगलं आहे. पत्रकार आर्थिक पातळीवर जर सक्षम असेल तरच तो व्यवस्थेशी भिडू शकतो, व्यवस्थेशी भांडू शकतो. तोच आपल्या प्रश्नांनी, तोच आपल्या दैनंदिन जीवनातल्या गरजांनी जर बेजार असेल तर तो कुणाशी भिडणार नाही. ज्याला न्याय मिळत नाही तर त्याच्याकडे न्यायाची अपेक्षा जर आपण करू समाज करत असेल तर मला वाटतं की ही अत्यंत मोठा विरोधाभास आहे. आणि म्हणून या क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी आपल्या सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. ज्या ज्या देशामध्ये स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या त्या देशातली लोकशाही अधिक प्रगल्भ आणि बळकट आहे.
ज्या ज्या भागामध्ये आपल्या देशात सुद्धा ज्या ज्या भागामध्ये वर्तमानपत्र वर्तमानपत्रांची पत्रकारांची संख्या जास्त आहे त्या त्या भागामध्ये व्यवस्था अधिक नीट चालते. पण अलीकडं फक्त माध्यमातल्या दोषांवर बोट ठेवायचं आणि ही व्यवस्था कमजोर करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक काही वर्ग करतो आणि त्यामुळं आपल्या प्रत्येकाला सावध. मला साधा प्रश्न, मला आपण आपल्या मुलांना या क्षेत्रात आणू आणू इच्छित आहोत का? एकही पत्रकार मला आतापर्यंतच्या दौऱ्यामध्ये वीस बावीस दिवस झाले एकही मला नाही की मी माझ्या मुलाला या क्षेत्रात आणू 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 इच्छितो. हा प्रश्न आपण जर आपल्याला विचारला तर आपल्याला सगळ्या गोष्टींचं उत्तर सापडतं. आपण का आणू इच्छित नाही? कारण आपण जे भोगतो ते आपल्या पुढच्या पिढीला येईल. याचा अर्थ काय? पुढाऱ्याचा मुलगा पुढारी होतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, पण पत्रकाराचा मुलगा पत्रकार नाही होत, कारण बापच त्याला येऊ देत नाही. का? ह्याचं उत्तर शोधण्याचा शोधण्यासाठी या. आणि म्हणून समाज व्यवस्था जर नीट ठेवायची असेल, लोकशाहीची व्यवस्था जर अधिक मजबूत ठेवायची असेल तर माध्यम व्यवस्था अधिक मजबूत असली असली पाहिजे. ही भूमिका या यात्रेच्या निमित्तानं आपण सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी हे प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाने ती समजून सांगावी आणि या यात्रेच्या माध्यमातून समग्रपणे चर्चा झाली पाहिजे. दोषांवर चर्चा करा, पण चर्चा करा आणि त्यातलं उत्तर शोधा. फक्त दोष दाखवून व्यवस्था कमजोर करू नका. एवढंच आमचं या यात्रेच्या निमित्तानं सर्वांना आव्हान आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत केलं आणि या शाहूनगरीमध्ये मधून जाताना एक नवी ऊर्जा आपण दिली, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि वीस तारखेला मुंबईमध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे, यशवंतराव चव्हाण नाट जे सेंटर आहे त्या ठिकाणी. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि आपल्या प्रश्नांसाठी आपल्या शक्तीचं दर्शन व्यवस्था द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.